मित्रांनो नमस्कार, कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बीज प्रक्रिया आणि त्याचे फायदे या विषयावर आज एक पाच मिनिटांमध्ये महत्त्वाची चर्चा करणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे की पेरणीपूर्वी बियाणाला आपण जी प्रक्रिया करतो त्याला बीज प्रक्रिया म्हणतात. परंतु बीज प्रक्रिया करते वेळेस आपण नकळतपणे काही चुका करतो आणि त्यामुळे बीज प्रक्रियेचा आपल्याला पाहिजे तेवढा फायदा मिळत नाही. तर काय चुका होतात आपल्याकडून, तर आपण या दोन मिनिटांमध्ये समजून घेऊया. उदाहरणार्थ सोयाबीन सोयाबीन या पिकाचा जो बियाणं आहे त्याला बीज प्रक्रिया करतेवेळी आपण सर्वात पहिले माहिती करून घेणं आवश्यक आहे की सोयाबीनवर रोग कोणता असतो, कीड कोणती असती आणि त्यासाठी कोणतं आपल्याला बीज प्रक्रियेचं औषध आवश्यक असतं. त्याचबरोबर आपण काय करतो की सोयाबीनची बीज प्रक्रिया करते वेळेस खूप जोराने सोयाबीनच्या बियाण्याला आपण चोळतो, त्यामुळे सुद्धा ते सोयाबीनचं आवरण नष्ट होऊन त्याचा परिणाम उगवण क्षमतेवर होत असतो. त्याचबरोबर जो क्रम असतो म्हणजे burshinashak, कीटकनाशक आणि जीवाणूसंवर्धक हा क्रम आपण वापरत नाही. ह्या सर्वसाधारण चुका आपल्याकडून अनावधानाने होत असतात. यासाठी आपल्याला योग्य पद्धतीने बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम सोयाबीनवर येणारे रोग. सोयाबीनवर सर्वसाधारणतः मूळकूज आणि खोडकूज हे जे रोग असतात त्यासाठी आपल्याला burshinashak, तर रासायनिक बुरशीनाशकामध्ये कार्बोक्झिन व थायरम या दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं व्हिटावॅक्स हे burshinashak बाजारामध्ये उपलब्ध आहे. तर या बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला प्रति किलो बियाण्याला पाच ग्राम आपल्याला औषध लावून ते बीज प्रक्रिया करायची आहे. यानंतर दुसरी बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे रासायनिक कीटकनाशकाची. म्हणजेच ती कशासाठी करायची आहे, तर सोयाबीनवर आपल्याला माहीत आहे की खोडमाशीचा प्रादुर्भाव सुरुवातीला एक तीस चाळीस दिवस होत असतो. तर त्यासाठी थायमेथॉक्झॉम हे जे कीटकनाशक आहे हे तीस टक्के या प्रमाणात आपल्याला त्याची बीज प्रक्रिया करायची आहे. तर दहा मिली दहा मिली थायमोथॉक्झॉम हे प्रति किलो बियाणाला आपल्याला लावायचं आहे आणि ते सावलीत सुकवायचं आहे. तर एक रासायनिक burshinashak व रासायनिक कीटकनाशकाची बीज प्रक्रिया झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटं बियाणं सावलीत सुकवायचं आहे. त्यानंतर जीवाणूसंवर्धकाची बीज प्रक्रिया करायची आहे. तर जीवाणूसंवर्धक कोणतं, जे सोयाबीन पीक आहे यासाठी आपल्याला रायझोबियम हे जीवाणूसंवर्धकाची बीज प्रक्रिया करायची आहे. तर कुठं मिळतं हे रायझोबियम? रायझोबियम हे जीवाणूसंवर्धक आपल्याला कृषी विद्यापीठ, जैविक कीड नियंत्रण प्रयोगशाळा किंवा कृषी विभागामार्फत आपल्याला ते उपलब्ध होऊ शकतं. तर आपल्याला सोयाबीन पिकासाठी बीज प्रक्रिया करण्यामध्ये जो तिसरा टप्पा आहे, आपल्याला दहा एम एल प्रति किलो सोयाबीन बियाण्याला आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे आणि नंतर पेरणी करायची आहे. तर मित्रांनो, सोयाबीनमध्ये हा जो क्रम आहे, burshinashak, रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया सर्वप्रथम करणं गरजेचं आहे. त्यानंतर रासायनिक कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची आणि सर्वात शेवटी जीवाणूसंवर्धकाची बीज प्रक्रिया करायची. त्याचबरोबर तूर तूर या पिकामध्ये सुद्धा आपल्याला बीज प्रक्रिया करते वेळेस आपल्याला हे माहीत करणं आवश्यक आहे की तूर पिकासाठी कोणते रोग येतात. तर तूरवर आपल्याला माहीत आहे की मुख्यतः मर हा रोग तुरीवरला सर्वात घातक रोग आहे. तर मर पिकामध्ये सुद्धा आपल्याला दोन प्रकारच्या मर आढळते. त्यामध्ये असं मुळ्या ज्या आहेत मूळकूज होते किंवा खोडकूज होते. त्यामध्ये सर्वात प्रभावी जे burshinashak आहे तर ते आहे थायरम व कार्बोक्झिन हे मिश्रण असलेलं व्हिटावॅक्स. म्हणजे अनेक कंपन्या बाजारामध्ये उपलब्ध असतात, पण जो कंटेंट असतो आपला कार्बोक्झिन व थायर थायरम याचं मिश्रण प्रति किलो बियाण्याला आपल्याला पाच ग्राम लावून बीज प्रक्रिया त्याची करायची आहे. तूर या पिकावर मुख्यतः किडी आढळत नाहीत, त्यासाठी बीज प्रक्रियेची काही आवश्यकता नाही, कारण बी आपलं जे तूर आहे हे परिपक्वतेनंतरच आपण त्याच्यावर फवारणी करतो. बीज प्रक्रिया फक्त आपल्याला बुरशीजन्य जे रोग असतात त्यासाठी करायची असते. तूर पिकावर जे दुसरी महत्त्वाची बीज प्रक्रिया करायची आहे ती म्हणजे नत्रयुक्त खत म्हणजे नायट्रोजन स्थिरीकरणासाठी रायझोबियमची. तर प्रति दहा एम एल रायझोबियम प्रति किलो बियाण्याला आपल्याला चोळायचं आहे आणि त्याची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर तूर कडधान्य पीक असल्यामुळे त्याला स्फुरद या अन्नद्रव्याची आवश्यकता असते, त्यासाठी आपल्याला psb हे सुद्धा एक उपयुक्त जीवाणूसंवर्धक आहे, त्याची आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. प्रमाण दहा एम एल प्रति किलो बियाण्याला आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. तर बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण एक पंधरा ते वीस मिनिटं सावलीत बियाणं वाळवायचं आणि त्यानंतर पेरणी करायची आहे. मित्रांनो, कापूस या हे जे बी आहे म्हणजे आपण ज्याला सरकी म्हणतो हे पॅकमध्ये असतं, तर त्याची जी बॅग असते कापसाची ही पूर्वीच बीज प्रक्रिया करून आलेली असते. तरीसुद्धा आपल्याला कापूस या बियाणाला म्हणजे ज्याला आपण सरकी म्हणतो त्याला कार्बोक्झिन व थायरम याचं मिश्रण असलेलं जे बाजारामध्ये औषध भेटतं त्याची बीज प्रक्रिया करायची आहे. प्रति किलो बियाण्याला आपल्याला पाच ग्राम म्हणजे पाच ग्राम फक्त आपल्याला औषध लागणार आहे, कारण कमी बियाणं आपल्याला लागत असतं. याची बीज प्रक्रिया केल्यानंतर एक पंधरा मिनिटांनी परत आपल्याला थायमेथॉक्झाम किंवा इमिडाक्लोप्रिड याची आपल्याला दहा एम एल प्रति किलो बियाणं याला बीज प्रक्रिया करायची आहे. कापूस हे जे पीक आहे त्यासाठी आपल्याला ॲझोटोबॅक्टर किंवा ॲझोस्पिरिलियम या जीवाणूसंवर्धकाची बीज प्रक्रिया करायची आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की बिज प्रकिया ही खूप महत्त्वाची आहे, त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी बिज प्रकिया करूनच पेरणी करावी. ह्या खरीप हंगामासाठी सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा. धन्यवाद.